बोला संत शिरोमणी श्री स्वामी महाराज की जय. श्रीमद पंचाचार्य महाराज की जय. दुर्गेश्वर भगवान की जय. पार्वती शिव हर हर. पंढरीनाथ भगवान की जय. पार्वती हर हर महादेव.
गुरु प्रसादाची थोरी, गुरु प्रसादाची थोरी, महिमा से श्रेष्ठ भारी. प्रसाद घेताची स्वामीचा नाश होय षडरिपूंचा. नीतूपणा हा नुरे रे, सुख अक्षयी घेई रे, सुख ब्रह्मानंदी होय, गगनी आनंद नमाय. लक्ष्मण म्हणे घ्या हो, लक्ष्मण म्हणे घ्या हो, जन्म मृत्यू चुकवा हो. प्रसाद घेताची स्वामीचा नाश होय षडरिपूंचा. शिवहरा
हर
कैलासराणा शिवचंद्र मौळे, फणींद्र माता मुकुटी झळाळे, कारुण्य सिंधू भव दुःखहारी, तुझ वीण शंभो मज कोण तारी. पंचाचार्या करू प्रथम
प्रथम नमन, पंचाचार्य करू प्रथम नमन, दुसरे चरण मन्मथासे. त्यांच्या प्रसादाने कथेचा विस्तार, त्यांच्या प्रसादाने कथेचा विस्तार.
आचार्य सद्गुरु आम्हाला.
पंचाचार्य करू प्रथम नमन, दुसरे चरण मन्मथाच्या, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू. आचार्य सद्गुरु आम्हा लागी, जयांचे केले स्मरण होय सकळ विद्यांच्या अधिकरण, तेची वंदू श्री चरण सद्गुरूंचे ते नमस्कार. आता आता हृदय आपुले चौपाळून आवले वरी वैसव पावले श्री गुरूंची. जय जयाजी सदाशिवा परब्रह्माद्वयानंद वैभवा, नमो तुझ देवा देवा परमेश्वरा जगद्गुरु. आता नमो चितशक्ती जी आदिमाया पार्वती, आज्ञ जना उत्तम गती जी चेनी अनुग्रहे श्री सद्गुरु कृपे करून. आता नमो शिवगण, जे कामल सर्वाहुन त्याशी प्रेमे.
यास प्रेमे शरण मी सदा सेवा.
ओम नमो जी सदाशिव.
ओम नमो जी सदा सेवा. ओम नमो जी सदा सेवा. ओम नमो जी सदा सेवा, सदा सेवा. ओम नमो जी सदा सेवा. ओम नमो जी सदा सेवा. ओम नमो जी सदा शिवा. हो सर्व देवाचे या देवा, सर्व देवाचे या देवा, सर्व देवाचे या देवा. ओम नमो जी सदा सेवा. ओम नमो जी सदा सेवा, सदा सेवा. ओम नमो जी सदा सेवा. सर्व देवाचे या देवा, सर्व देवाचे या देवा, सर्व देवाचे या देवा. ओम नमो जी सदा शिवा. ओम नमो जी सदा शिवा. ओम नमो जी सदा शिवा. ओम नमो सदा शिवा, सर्व देवाची या देवा. ओम नमो सदा शिवा, देवा सर्व सदा शिवा.
ओम नमो सदाशिवा सर्व देवाची देवा, ओम नमो सदाशिवा सदाशिवा, ओम नमो सदाशिवा सदाशिवा.
ओम नमोजी सदाशिवा सर्व देवाची या देवा, नाव तुझे महादेवा ऐसा येतो अनुभव. काय माझी वाणी मानेल संतांशी रंजवू चित्ताशी आपुलिया, माझी वाणी तुझे वर्णी गुणनाम ऐसे देई प्रेम काही कळा. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी अखिलांड कोटी ब्रह्मांड नायक अकारण करुणावरुणालय सकल गुण निधान पार्वती प्राण संजीवन जगताधार श्री आशुतोष नीलकंठ भगवान यांच्या कृपाशीर्वादानं कैवल्य ज्ञान चक्रवर्ती संत सम्राट संत शिरोमणी मन्मथ माऊली विश्वज्योती महात्मा बसवेश्वर जगज्जननी अक्का महादेवी आदी करून सर्व संत महंतांच्या कृपाशीर्वादानं या पुण्य पावन भूमीमध्ये मध्ये प्रतिवर्षाप्रमाणे संपन्न होत असलेला हा अखंड शिवनाम सप्ताह आणि या अखंड शिवनाम सप्ताहामधील आजच्या दिवसाची प्रसादाची कीर्तन रूपी चिंतन सेवा भगवंताच्या कृपेनं आणि तुमच्या असीम प्रेमामुळं माझ्या वाट्याला आलेले आहे. शिवहर आजच्या चिंतन सेवेच्या निमित्तानं सेवेकरिता घेतलेला अभंग वीरशैव महान संत वैराग्याचे मूर्तिमंत उदाहरण असलेले लक्ष्मणजी महाराज यांच्या पवित्र गाथ्यामधील पाच चरणाचा एकमेव प्रसादाचा अभंग असलेला अतिशय सुंदर असा अभंग चिंतन सेवेसाठी घेतलेला असून या अभंगाद्वारे लक्ष्मणजी महाराज त्यांना आलेला अनुभव साधकांना यावा आणि साधकांचाही वृत्ती प्रवृत्ती त्याच्याप्रमाणे व्हावी यासाठी म्हणून गुरुचा प्रसाद किती सर्वश्रेष्ठ असतो, किती महान असतो याचं उदाहरण या अभंगाद्वारे साधकांच्या समोर ठेवत आहे. शिवहर.